अतिरेक्यांना ठेचण्यासाठी अवघा देश एक संघ झालेला. पंतप्रधान narendramodi आणि महाराष्ट्रातले ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी एक आदर्श उदाहरण आपल्या समोर ठेवलेलं आहे, त्या संबंधी आपण बोलणार. आता हिमांशी नारवाल, जिचा पती लेफ्टनंट विनय नारवाल हा बळी गेला पहलगाम घटनेच्या वेळेला, त्या हिमांशीला मोदी भक्तांनी चांगलं ट्रोल केलेलं आहे, नको तेवढ्या पद्धतीने आणि नको तितकं. आणि आता शरद पवार यांनी संरक्षण मंत्री असताना जे काही काम केलेलं आहे ते महिलांना 11% या तीनही दलांमध्ये आरक्षण दिलेलं. आता ज्या वेळेला राजकीय टीका करायची त्यावेळेला ती केलीच पाहिजे. ही वेळ मात्र राजकारणाची नाही, त्यामुळे केंद्र सरकारच्या पाठीशी सगळे पक्ष उभे राहिले. एरवी आपण सातत्याने आग ओकत असतो एक सामान्य माणूस म्हणून. सगळे राजकीय पक्ष हे धर्म आणि जातीच्या नावावर राजकारण करतात, पण कधी कधी अशा संकटामध्ये एक सुखद अनुभव येतो आणि त्याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, सुरुवातीला पंतप्रधान narendramodi यांनी काय केलं, सोफिया कुरेशी या लष्करी अधिकारी महिला अधिकाऱ्याला समोर आणलं आणि तिच्या तोंडून सांगायला लावलं की आम्ही दहशतवाद्यांचे तळ कसे कसे उद्ध्वस्त केलेले आहेत, कशा प्रकारे केलेले आहेत, किती वाजता केलेले आहेत, त्यातून आमचं जे लक्ष टार्गेट जे होतं ते कसं टिपलेलं आहे हे सांगितलं. तिचे पती हे मेजर आहेत, तेजोद्दीन कुरेशी हे लष्करी अधिकारी आहेत, आजोबा वडील हे देखील लष्करामध्ये. मग ती सोफिया कुरेशी मुस्लिम आहे का, मग ती कोणत्या राज्यातली आहे, ती गुजरातची आहे का महाराष्ट्राची आहे की कुठलची, हे न बघता ही जी संधी दिली जाणीवपूर्वक, ही त्याचं स्वागत झालेलं आहे. व्योमिका सिंह, जिला पायलट म्हणून खूप मोठा अनुभव आहे, 2500 तासांपेक्षा तिने उड्डाण केलेलं आहे, एक विक्रम केलेला आहे. राफेल आणि मिग विमानं चालवण्याचा तिला अनुभव आहे. तिच्या तोंडून देखील या हल्ल्यांविषयी माहिती द्यायला लावली. हे अतिशय स्वागतार्ह. आता ज्या वेळेला हिमांशी नारवाल जिचा पती जो लेफ्टनंट होता विनय नारवाल, तो बळी जातो पहलगाम घटनेमध्ये. आणि मग धर्म पूछा जात नाही असं मग ते बिजली वगैरे ते सगळं आर्टिफिशियल इंटेलिजन्स इमेज फिरते आणि हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम सगळं गल्ली बोळामध्ये लावा, बहिष्कार टाका, पंतप्रधान narendramodi आता सूड घेणार आहेत, असं ज्या वेळेला सुरू झालं त्यावेळेला हिमांशी अतिशय एक भारतीय म्हणून अतिशय समजूतदारपणे बोलली. ती म्हणली की मुसलमान आणि काश्मीरी यांच्या विरुद्ध द्वेष करायची काही गरज नाही. झालं, तिच्या एका वाक्यामुळे तिला ट्रोलिंग सुरू झालं भक्तांकडून आणि तेच व्हायला नको. आणि मग आता जसं आपण जात गणनेचा निर्णय घेतलेला आहे, आपल्याला 2029च्या सगळ्या गोष्टी साध्य करायच्या आहेत, विकसित भारत 2047 कडे जायचं आहे, अशा वेळेला या भक्तांचा त्रास आपल्याला व्हायला नको याचं भान पंतप्रधान narendramodi यांना आलेलं असावं असं आपण समजायला काय हरकत. आणि संकटात या देशावर जे संकट या अतिरेक्यांनी जे लादू पाहिलेलं आहे त्याला चोख उत्तर ते परतावून लावलेलं आहे. आणि मग ज्यांचं कपाळ पांढरं झालं म्हणून ऑपरेशन सिंदूर 26 बळी गेले पुरुषांचे, मग ते लक्षात घेऊन हे नाव दिलं पंतप्रधान narendramodi यांनी आणि नुसतं नाव दिलं नाही तर त्याप्रमाणे करून देखील दाखवलेलं आहे. देशभरामध्ये त्यांचं कौतुक होत आहे, स्वागत होत आहे, अभिनंदन केलं जात आहे, त्यांना धन्यवाद दिले जात आहे. मग बघा, राजकीय नेते एरवी प्रत्येक गोष्टीचं राजकारण करतात तर संकटात कधी कधी ते चांगलं वागतात, याचं हे उत्तम उदाहरण असं मानायला हरकत नाही, तसं मानलंच पाहिजे. आता शरद पवार ज्या वेळेला 1991 मध्ये संरक्षण मंत्री होते त्यावेळेला ते अमेरिकेला गेले होते, दौरा त्यांचा. मग अमेरिकेच्या दौऱ्यामध्ये त्यांना एक प्रसंग असा आला की लष्करी तळाला भेट द्यायचा त्यांना प्रसंग आला. त्यावेळेला उपाध्यक्ष अमेरिकेचे त्यावेळचे डिक चेने हे त्यांना विमानाने घेऊन गेले आणि मग शरद पवारांनी पाहिलं की अमेरिकेच्या सैन्य दलामध्ये अनेक महिला वेगवेगळ्या पदावर काम करत आहे, मग आपल्याकडे का नाही हा प्रश्न आला त्यांच्या मनामध्ये. इंग्लंड, जर्मनी आणि जो पश्चिम आशियामधलं मलेशिया जे अविकसित तसं राष्ट्र आहे तिथे देखील महिला काम करतात संरक्षण दलामध्ये, मग ते आपल्याकडे पण करायला पाहिजे असं त्यांनी निर्णय घेतला. त्यांनी चर्चा केली तत्कालीन पंतप्रधान PV Narasimha Rao यांच्याशी, त्यांनी लगेच त्यांना ग्रीन सिग्नल दिला आणि 11% महिलांना आरक्षण द्यायला सुरुवात केली.
लष्कर, त्यावेळेला लष्कर प्रमुख होते Sunit Rodrigues, air chief marshal होते निर्मल सुरी, नौदल प्रमुख होते ॲडमिरल लक्ष्मी नारायण रामदास. आता कुणी नवीन मंत्री आला त्या खात्याचा की तो नवीन काहीतरी लादत असतो, मग प्रशासकीय अडथळे येतात. त्याचप्रमाणे ह्या तिन्ही अधिकाऱ्यांनी आधी सांगितलं की तसं नाहीये, हे मोठं जोखमीचं काम आहे, आपण महिलांना डॉक्टर म्हणून तर संधी देतोच आहे सगळीकडे, परंतु अशा मोक्याच्या ठिकाणी जिथं शौर्य गाजवायचं आहे अशा वेळेला ते योग्य होणार नाही असा सूर लावला होता. परंतु शरद पवार यांनी आपलं राजकीय वजन आणि एक नेता आणि एक मंत्री म्हणून त्यांनी आपलं पंतप्रधान नरसिंहराव यांना यांच्याकडून अनुमती घेतली आणि हे आरक्षण लागू केलं. मग असा हा समजूतदारपणा आहे. मग असा हा समजूतदारपणा प्रत्येक बाबतीमध्ये दिसून आला पाहिजे. देशावर अनेक प्रकारचे संकट अंतर्गत देखील आहेत, तिथेही दिसून आला पाहिजे, अशी लोकांची अपेक्षा आहे. त्यामुळं आपण एवढं म्हणायला पाहिजे आणि ते कायमस्वरूपी म्हणायला पाहिजे की भारत हा माझा धर्म आहे, भारतीय माझी जात आहे आणि त्याच्यासाठी जसं पंतप्रधान narendramodi यांनी सोफिया कुरेशीची निवड केली, शरद पवारांनी ज्या पद्धतीने आरक्षण सुरू केलं त्या काळामध्ये, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि ते लक्षात घेऊन यापुढे प्रत्येक जे विषय आहेत, आता पाणी आहे, आरोग्य आहे, शिक्षण आहे, असे अनेक जे विषय आहेत त्याच्यामध्ये देखील असं राजकीय ऐक्य जर दिसून आलं तर मग खऱ्या अर्थाने भारत महासत्ता होईल, झालेला आहे. केवळ महाशक्ती महासत्ता होईल म्हणून विकसित भारत 2047 करत असताना फक्त हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम असा रंग देऊन चालणार नाही, तर सगळ्याच प्रश्नांचा तितक्याच राजकीय प्रगल्भतेने जर विचार झाला तर त्याचं निश्चितच स्वागत होणार आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.